नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथील त्रेचाळीस वर्षांपासून हुपरी ते श्री.क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी परंपरा कायम. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हुपरीमधून श्री संतदास गोपाळकृष्ण महाराज यांची प्रेरणा घेऊन गेल्या त्रेचाळीस वर्षांपासून स्वर्गीय रमेशराव घोरपडे यांच्या अध्यक्षतेखाली शिस्तबद्ध पद्धतीने दिंडीची परंपरा कायम ठेवली आहे. दरवर्षी पायदळ दिंडी पंढरपूरला जाते. यावर्षी देखील शुक्रवार दिनांक सत्तावीस जून रोजी शेकडो महिला व पुरुष वारकरी हुपरी ते श्री.क्षेत्र पंढरपूर पायी दिंडीचे वारकऱ्यांच्या खांद्यावर भगवा पताका घेऊन हरिनामाचा जयघोष करीत प्रस्थान केले. या दिंडीचे वैशिष्ट्य म्हणजे हुपरी पंचक्रोशीतील सद्गुरू गोपाळकृष्ण महाराज यांच्या प्रेरणेतून दिंडीची सुरुवात करण्यात आली होती. प्रत्येक दिंडीच्या वस्तीच्या ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने प्रवचन व कीर्तन होते. तसेच या दिंडीमध्ये वारकऱ्यांना औषध, पाणी, जेवण व नाश्त्याचे नियोजनबद्ध व्यवस्था केलेले दिसून येते. एकादशी व द्वादशीचा उपवास सोडून पंढरपूर ते हुपरीकडे दिंडी प्रस्थान होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.